जर कमी रक्तस्राव होत असेल तर बाळ व्हायला अडथळे होऊ शकतात का? कारण बऱ्याच महिलांना असं वाटतं की जर कमी ब्लिडिंग होतंय तर कदाचित इन फ्युचर बाळ होताना मला त्रास होऊ शकतो. हे खरं आहे की खोटं आहे?
ब्लिडिंगपेक्षा पाळीची नियमितता म्हणजे अनियमित Periods हे जास्त प्रॉब्लेम क्रिएट करतात. अनियमित म्हणजे काय, प्रत्येक स्त्रीचं ऑन अन ॲव्हरेज सायकल 28 दिवसाचं असतं, पुढे मागे 5 दिवस करून कुठल्या मुलीचं 24 दिवसाचं असू शकतं, कुठल्या स्त्रीचं 35 दिवसाचं असू शकतं. पण त्या 35 दिवसाच्या नंतर तिला नेहमी नियमितपणे ब्लिडिंग होत असेल तर आपण त्यांना रेग्युलर ओव्ह्युलेशन होत आहे असं म्हणू शकतो. त्यावेळेला साधारणपणे मुलं होण्यासाठी प्रॉब्लेम होत नाही. पण जर अनियमित असेल म्हणजे कधी कधी पाळी महिन्याला येते, कधी 2-3 महिने स्किप्स होतात, तर अशा वेळेला जेव्हा समस्या घेऊन येतात तेव्हा बाळ व्हायला त्रास होऊ शकतो. कारण का या स्त्रियांना अनियमित ओव्ह्युलेशन म्हणजे अनओव्ह्युलेशनचा त्रास आहे असं आपण म्हणू. जेव्हा पाळीत रक्त कमी जातं तेव्हा जर ते कुठल्या तरी इन्फेक्शनमुळे असेल किंवा कुठल्या तरी याच्यामुळे असेल तर त्यावेळेला पण मुलं होण्याचा त्रास होऊ शकतो. तर त्यामुळे ज्या स्त्रिया मुलं होण्यासाठी ट्राय करत आहेत त्यांनी हे पहिलं बघितलं पाहिजे की माझी पाळी व्यवस्थित आहे का, माझं ब्लिडिंग व्यवस्थित आहे की त्याचा पॅटर्न चेंज झाला, हे सगळं बघणं जरुरी आहे.